नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवला आहे वजन कमी करण्या करणाऱ्यांसाठी ओट्सचा खीर कसा बनवायचा. तर चला पाहूयात ओट्स खीर हा रेसिपी सुरुवात करूया. इकडे मी एक वाटी ओट्स घेतलेला आहे, एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्यात पाणी ओतून घ्यायचं आहे. दोन तांबे पाणी आपण त्यात ओतून घेऊया आणि ते एक, एक वाटी आपण साखर घेतलेला आहे, पुन्हा अर्धा वाटी घेऊया. दीड वाटी दीड वाटी साखर घेतलेला आहे आणि एक वाटी ओट्स घेतलेला आहे. आता पाणी गरम होऊ द्यायचं आहे. इकडे आपण इलायची घेतलेले आहेत, चार इलायची घेतलेल्या आहेत आणि दोन चमचे बडीशेप घेतलेले आहेत. दोन ते तीन चमचे बडीशेप घेऊन आपण थोडंसं साखर टाकून मिक्सर लावून करून मिक्सर घ्या करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालेले आहेत, पाणी शिजत आहेत. आता आपण ओट्स टाकून घ्यायचे आणि फिरवून घ्यायचं. ओट्सला शिजवून घ्यायचं आहे. ओट्स शिजलेले आहेत. आता आपण साखर टाकून घेऊयात. मस्त असं मिक्स करून घ्यायचा. ओट्सचा खीर हा स्पेशली ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी आहे ही रेसिपी. आता थोडंसं मीठ, चिमूटभर मीठ टाकून घेऊया. आणि इकडे खोबरे, काजू, बदाम हे हे सगळे आपण भिजवून घेऊन कापून घेतलेले आहेत, ते आता टाकून घेऊया. छान असं फिरवून घेऊया. थोडंसं शिजू द्यायचं आहे त्याला, मस्त एकजीव होऊ द्यायचं आहे. गॅसचा फ्लेम स्लो आहे.
मस्त असं शिजत आहे आपला ओट्स खीर. छान असं शिजू द्यायचं आहे खीराला. एकदम खायला चवीला लय भन्नाट रेसिपी आहे ही. खायला तर एकदम अशी खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. खिरीपेक्षाही भारी लागतो हा खीर. आता आपण दूध टाकून घेऊया त्यात. आता आपण साखर साखर आणि बडीशेप हे मिक्सर केलेलं होतं, इलायची ते आपण त्यात टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आपण आता थोडा वेळ सोडून द्यायचं, पुन्हा उकळी येईल ओट्सला. मध्ये मध्ये फिरवत राहायचं, नाहीतर चिटकेल, त्यासाठी आपण मध्ये मध्ये. आता आपण झाकून घेऊया आणि एक पाच मिनिटासाठी वाफून घेऊया. थोडंसं फिरवून पुन्हा झाकण ठेवून घेऊया. चला तर आता पाच मिनिट झालेले आहेत. मस्त असा शिजून रेडी आहे. पाहू शकता मस्त आता उकळी पण फुटलेली आहे. स्लो फ्लेमवरच ठेवायचं आहे, नाहीतर चिटकेल. रेडी आहे आता आपला ओट्स खीर. चला तर आपण आता एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा. मस्त असा वासही खूप सुंदर येत आहे.
खिरीपेक्षाही जास्त भन्नाट रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Ankita recipe Marathi. चला तर पुन्हा भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Done. Click.